या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्यातील निरगुडे रामवाडी या ठिकाणी अयोध्या येथे आज होणाऱ्या रामलल्ला मूर्ती स्थापनेनिमित्त भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. ग्रामस्थ तसेच परिसरातील अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये चारशे ते पाचशे महिलांनी एकसारख्या साड्या परिधान करून मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवलाय. जय श्रीराम नामघोषानं अवघा परिसर दुमदुमून गेला. मिरवणुकीतील सर्वांना मोरया प्रतिष्ठान बेजवाट यांच्या वतीनं नाश्ता व पाणी याची व्यवस्था करून देण्यात आली होती. दिंडी सोहळ्यात पारंपरिक वाद्य सोबतच वारकऱ्यांनी ज्ञानोबा माऊली तुकाराम जयघोष करत दिंडी सोहळ्यात रंगत वाढवली. यामध्ये मुंबई, पुणे व परिसरातील सर्व भाविक भक्तांनी सहभाग घेऊन निरगुडे येथे जणू अयोध्याच अवतरली असं वातावरण निर्माण केलं होतं. रामवाडी येथून मिरवणुकीला सुरुवात होऊन वाघाळे, निरगुडे गाव, बेजवाट व तेथून पुन्हा रामवाडी अशा पद्धतीनं मिरवणूक काढण्यात आली असून मिरवणूक मार्गावर सर्वत्र रांगोळी काढून मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलंय. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, निरगुडे रामवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.